नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi with World चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता आता लवकरात लवकर सर्व महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक दोन तीन दिवसांमध्ये संपूर्ण महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पंधराशे रुपये लवकरच जमा होण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्या संबंधीचा एक आदेश आलेला आहे आणि जी आर आलेला आहे, तो आपण बघूया. लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्यासाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपयांचा हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, तशी तरतूद करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबतच आपण खाली वाचू शकताय, चारशे दहा कोटी रुपये हे इतका निधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने अर्थसंकल्पीय निधी वितरण केलेले आहे. हा निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती, ती आता पूर्ण करण्यात आलेली आहे. तर आपण वरती बघू शकताय तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये इतकी तरतूद यासाठी केलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. जसं आपण बघू शकता, जालना, बीड, सांगली, काही भागात साताऱ्यामध्ये सुद्धा महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तरी आपण आता असं गृहीत धरू शकताय की दोन ते तीन दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना महिलांच्या अकाउंटमध्ये संपूर्ण पैसे वितरित करण्यात येतील. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन शासकीय करिअरविषयक आणि जॉब रिलेटेड माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच मित्रांनो, आता आपण वर्क फ्रॉम होम सिरीजसुद्धा लवकरच सुरू केलेली आहे आणि त्या संबंधित व्हिडिओसुद्धा नेहमी येणार आहे. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढ्यावरच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.